सध्या उत्तरेकडून येणारे वारे विदर्भात दाखल झाले असून ज्यामुळे या भागात तापमान कमी झाले आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या वाऱ्यामुळे या भागात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. सातारा आणि रत्नागिरीच्या सीमावर्ती भागात विशेषतः घाटाच्या आसपास जास्त प्रमाणात ढग दिसत असून काही ठिकाणी हलक्या थेंबाची शक्यता आहे. या भागात तीव्र पाऊस होणार नाही. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तथापि विशेष पावसाची शक्यता नाही. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यात आता उत्तरेकडून वाऱ्याचे प्रभाव सक्रिय होत असल्याने राज्यात लवकरच थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील बहुतांश भागात उद्या म्हणजे सतरा नोव्हेंबरपासून पावसाची शक्यता नाही. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील ढगाळ वातावरणही हळूहळू कमी होईल. उद्यापासून राज्यभरात कोरडे हवामान राहील. फक्त दक्षिणेकडील काही भागात अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञाच्या अंदाजानुसार आता उत्तरेकडून थंड वारे राज्यात येण्यास सुरुवात होईल. त्यामुळे राज्यात तापमान घटून थंडी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान अंदाज, कृषी बाजारभाव तसेच इतरही बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.